कम्युनिस्ट पक्षाचे डॉक्टर अशोक ढवळे यांनी पक्ष संघटनेचे स्वरूप व जनसंघटनांचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले आहे.
भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे पॉलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळे यांनी पक्ष संघटनेचं स्वरूप व जनसंघटनेचं महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केलं. यावेळी जगातील सर्वहारा वर्गाला जुलूम आणि गुलामीतून मुक्ती देणारी एकमेव विचारधारा म्हणजे मार्क्सवाद होय. हा मार्क्सवाद अंगीकारलेले कार्यकर्ते जनतेच्या क्रांतीसाठी जनवादी संघटना आणि वर्ग संघटनांच्या माध्यमातून व्यावसायिक क्रांतिकारक कार्याची सुरुवात करत असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. दरम्यान युवा, विद्यार्थी, महिला, कामगार, शेतकरी, शेतमजूर तसंच विविध सार्वजनिक व शासकीय क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी सामाजिक प्रश्नांवर लोकशाही मार्गानं अविरत संघर्ष उभारणं हे आजचं महत्त्वाचं कार्य असल्याचं त्यांनी सांगितलं.
कुठल्याही पातळीवरचा सेक्रेटरी हा त्या पातळीवरच्या पार्टीचं इंजिन असतो. ही गोष्ट आपल्या मनामध्ये फिट बसवली. मुख्य जबाबदारी त्या क्षेत्राची सेक्रेटरीवर असते आणि म्हणूनच आपण सगळ्या सेक्रेटरींना आपण इथे एकत्र केलं. आपल्या पक्षामध्ये एक खासियत आहे, अनेक लोकांना म्हणजे हे आपल्याला माहिती आहे पण त्याचं कारण माहीत नसेल. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात
कॉम्रेड लेनिन यांनी कामगार शेतकरी वर्गाच्या राजकीय चळवळीबाबत दिलेली मार्गदर्शक तीन सूत्र आजही दिशादर्शक ठरत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. ही सूत्र म्हणजे आंदोलन, प्रबोधन आणि राजकीय प्रबोधन होय. ही तीन सूत्र म्हणजे क्रांतिकारी पक्ष आणि जनतेतील अविभाज्य नातं निर्माण करणारी मार्गदर्शक चौकट असल्याचं मत कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळे यांनी स्पष्ट केलं.